नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असे लयबद्ध मांडणी आणि त्यावर आधारित काही प्रश्न. आपण अंकांची लयबद्ध मांडणी बघणार आहोत. आपण आपण आपल्या आधीच्या व्हिडिओमध्ये अक्षरांची लयबद्ध मांडणी बघितलेली आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्कीच पोहोचवा. चला तर बघूया आपण आज लयबद्ध मांडणी. पहिली आपली अंकांना मांडणी दिलेली आहे अंकांची. तर सर्वप्रथम आपण काय करणार, तर दिलेले अंक जे आहेत ते मोजून घ्यायचे. जिथे जिथे रिकामी जागा डॅश आहे ते पण मोजायचे. तर बघा, पहिला प्रश्न आहे आपला, ते आपण पहिले मोजूयात. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen आणि सिक्स्टीन. सिक्स्टीन नंबर आहेत टोटल, म्हणजे सोळा नंबर. जेव्हा जेव्हा सिक्स्टीन येतील तेव्हा आपण काय करणार, त्याचे फोर फोरचे ग्रुप क्रिएट करायचे, कारण फोर फोरचा किती फोर नंबरचे फोर ग्रुप क्रिएट होणार आहेत. या प्रत्येकाचे जर आपण फोर ग्रुप क्रिएट केले, one two three four, one two three four, one two three four, one two three four. बघा आपल्याला काय दिसत आहेत, कोणते कोणते नंबरचं रिपिटेशन झालं आहे, टू थ्री सिक्स आणि सेवन. प्रत्येक ग्रुपमधून एक एक नंबर मिसिंग आहे, तो तिथे आपण फक्त काय करावं लागणार आहे, आपल्याला राईट करावं लागणार आहे. आता बघा इकडे बाकी ग्रुपमध्ये थ्री आहे, पण जो पहिला ग्रुप आहे तिथे थ्री नाही, म्हणजे रिकाम्या जागी थ्री येणार आहे. नंतर लास्ट ग्रुपला पण थ्री नाही आहे. नंतर सेकंड ग्रुप बघितला तर तिथं सेवन मिसिंग आहे म्हणून सेवन, आणि थर्ड ग्रुपला सिक्स मिसिंग आहे, म्हणजे आपले कोणते मिसिंग नंबर आहे थ्री सेवन सिक्स थ्री. असा ऑप्शन कुठे दिसतोय, तर तो दिसतोय ऑप्शन नंबर फर्स्टमध्ये. हे आपलं करेक्ट ऑप्शन आहे. चला बघूया नेक्स्ट क्वेश्चन काय आहे. तर three two three two three two दिसत आहेत, म्हणजे दोन नंबर आपल्याला काय दिसत आहेत, रिपिटेशन दिसते. फर्स्ट आपण काउंट करूया टोटल नंबर्स किती आहेत. One two three four five six seven eight nine ten eleven आणि ट्वेल्व. आता इथे आहे ट्वेल्व नंबर. आपण यांचे फोरचे पण ग्रुप करू शकतो आणि थ्रीचे पण ग्रुप करू शकतो. काय मिळेल आपल्याला, जर सपोज आपण फोरचा ग्रुप केला तर आपल्याला फोर थ्रीचा म्हणजे तीन ग्रुप मिळतील, किंवा थ्री फोरचा थ्रीचा ग्रुप केला तर आपल्याला नाईन ग्रुप मिळणार आहे, आणि फोरचा ग्रुप केला तर आपल्याला थ्री ग्रुप्स मिळतील. आपण फोरचा ग्रुप क्रिएट करू, one two three four, one two three four, one two three four. आता कोण कोण रिपीट झाले इथे बघा, मिडलला टू रिपीट झालेला आहेत आणि इथे दिसतंय लास्ट दोन ठिकाणी आपल्याला थ्री पाहिजे, स्टार्टिंग आणि एंडिंग काय पाहिजे, थ्री पाहिजे. आपण मिडलच्या ग्रुपला टू रिपीट झालेला आहे, थ्री शेवटी आहे, सुरुवातीला नंबर काय येणार आहे थ्री. मग repeat number two आणि इथे थ्री थ्री आहे, रिपीट करायचं टू, म्हणजे आपला कोणता नंबर असणार आहे टू थ्री टू, हे आपलं ऑप्शन करेक्ट असेल. ऑप्शन नंबर सेकंड हे आपलं करेक्ट आन्सर आहे. नेक्स्ट क्वेश्चन बघा काय आहे. जी सिरीज दिलेली आहे ती आहे zero two zero two. Mostly त्यात फक्त आपल्याला झिरो आणि टू यांचं रिपिटेशन दिसतंय. फर्स्टली आपण काय करणार, टोटल किती नंबर आहेत ते काउंट करायचे. One two three four five six seven eight nine ten आणि इलेवन. इलेवन नंबर आहे. आपण याचा थ्रीचा पण ग्रुप करू शकतो किंवा फोरचा किंवा टूचा जरी ग्रुप केला आपण टू टूचा तरी आपल्या लक्षात येईल काय होतंय ते. बघूया. One two one two three one two three one two three आणि वन टू थ्री पुढे नाही आहेत. बघा काय होतं, इथे लास्टला दिलेलं आहे की स्टार्टिंग कितीने झाली, टूने, म्हणजे प्रत्येक पॉईंटची स्टार्टिंग टूने व्हायला पाहिजे. आणि आपला काय झाला ग्रुप लगेच आपल्याला मिळाले repetition two zero two two zero two, इथे नाही तिथे पण टू झिरो टू आणि नंतर इथे टू आहे पण लास्टला काय येणार आहे झिरो, म्हणून आपल्याला टू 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 आणि झिरो हा ऑप्शन आपला करेक्ट असेल, option number first. Next question बघूया. फोर्थ नंबरचा सिरीज दिलेली आहे. सिरीजमध्ये फोर फाय सिक्स दिसत आहे आपल्याला. फोर फाय सिक्स आपण पहिले काउंट करणार टोटल किती नंबर्स आहे त्यामध्ये. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen आणि सिक्स्टीन. इथं आपल्याला सिक्स नंबर मिळाले आहे सिक्स्टीन, म्हणजे आपण काय करणार फोरचे नंब ग्रुप्स क्रिएट करायचे. फोर फोरचा एक ग्रुप बनवायचा आणि त्यात सेम प्रॉपर्टी किंवा सेम रिपिटेशन काय दिसतंय त्याचं ऑब्झर्वेशन करायचं आणि आपल्याला लगेच ॲन्सर मिळणार आहे. One two three four one two three four one two three four one two three four. बघा दोन ग्रुपमध्ये आपल्याला मिडलला फाईव्ह रिपीट झालेला दिसतोय आणि एंडिंग कशाने झाली तर सिक्सने झाली. एंड कशाने होतोय ग्रुपचा एंड सिक्सने होतोय आणि स्टार्टिंग कशाने व्हायला पाहिजे तर ती स्टार्टिंग बघा फोरने होते. म्हणून आपण जिथं स्टार्टिंगचा नंबर मिसिंग असणार आहे त्या गटात पहिले काय लिहिणार फोर, नंतर मिडलला कोण रिपिटेशन पाहिजे फाईव्ह फाईव्ह आणि इथं रिपिटेशन लास्ट कुठला नंबर असणार आहे सिक्स, म्हणजे आपल्याला कोण पाहिजे फाईव्ह फोर फाईव्ह आणि six, five four five six हे आपल्याला कुठे दिसतंय तर ऑप्शन नंबर फर्स्टमध्ये दिसतंय. हे आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे. नेक्स्ट बघा one two one two one टूची series आपल्याला दिसते.
तिथे फर्स्ट आपण काय करणार, टोटल नंबर काउंट करणार. त्या नंबरवर डिपेंड असतं आपण त्याचे किती ग्रुप आपल्याला पाडायचे आहेत. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen, total sixteen number आहे. आणि आपण काय करणार, त्याचे फोर फोरचे जर ग्रुपचं रिपिटेशन केलं, one two three four one two three four one two three four one two three four, त्यापैकी आपल्याला थर्ड नंबरचा जो ग्रुप आहे तो परफेक्ट ग्रुप मिळालेला आहे. तिथे कोणीही मिसिंग नाही. म्हणजे बाकी ग्रुप पण आपल्याला कसे पाहिजे असणार आहे, वन टू टू असा ग्रुप आपल्याला प्रत्येक ठिकाणी पाहिजे. म्हणजे आपला फर्स्ट वन टू आहे, मिसिंग टर्म पण येणार आहे टू, वन टू टू आहे, मिसिंग टर्म is to. आणि इथे टूचं थ्री टाईम रिपिटेशन झालं, स्टार्टिंग कशाने व्हायला पाहिजे, वनने. म्हणजे आपला ॲन्सर काय असणार आहे, two two one, option number third हे आपलं करेक्ट ॲन्सर असेल. चला नेक्स्ट बघूया काय आहे. सिक्स नंबरचं एक्झाम्पल. एक्झाम्पलमध्ये दिसत आहे वन थ्री फाईव्ह सेवन हे नंबरचं काय आहे, रिपिटेशन आहे. बघा one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen. इथे परत काय झालं आहे, सिक्स्टीन म्हणजे आपण फोरचे ग्रुप क्रिएट करू शकतो. फोर थ्री फाईव्ह असे ग्रुप्स आपण, पण सिक्स्टीनचे फोर ग्रुप म्हणजे one two three four one two three four one two three four one two three four. बघा काय झालं आहे, जो फर्स्ट ग्रुप आहे तो आणि ला थर्ड ग्रुप हे काय दिसतंय आपल्याला, सेम दिसतंय. आता फर्स्ट ग्रुपची एंडिंग थ थ्रीने झाली आहे आणि फर्स्ट टू वन आहे, म्हणजे इथे पण काय येणार one three three two group आपले क्रिएट झालेले. नंतर सेकंड आणि फोर्थ ग्रुपचं जर ऑब्झर्वेशन केलं तर बघा मिडलला कोण आहे, फाईव्ह सेवन आहे, म्हणजे इथे मिडलची टर्म मिसिंग आहे फाईव्ह सेवन. मग सेकंड ग्रुप आपण कसा कंप्लीट करणार, फोर्थ ग्रुपसारखं five five seven seven five five seven seven, म्हणजे आपले मिसिंग टर्म आहे one five seven three five. असा ग्रुप कुठे दिसतोय आपल्याला, फिफ्टीन सेवन थर्टी फाय. तर ऑप्शन नंबर सेकंड हे काय असेल, करेक्ट ऑप्शन असणार आहे. नेक्स्ट बघा फोर थ्री आणि टू ह्या नंबरचं रिपिटेशन आहे आणि त्यात मिसिंग टर्म आहे. पहिले आपण काय करणार, नंबर्स काउंट करणार, सिरीजमध्ये किती नंबर्स दिलेले आहेत, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen आणि फिफ्टीन. फिफ्टीन ग्रुप्स दिलेले आहेत. आपण याचे फाय फायचे पण ग्रुप क्रिएट करू शकतो किंवा थ्रीचे पण ग्रुप्स क्रिएट करू शकतो. वन टू थ्रीचे ग्रुप केले कारण fifteen is equal to three into five. थ्रीचे ग्रुप्स केले तर किती ग्रुप काय तयार होतील? Five groups. One two three one two three one two three one two three आणि वन टू थ्री. सेकंड जो ग्रुप आहे बघा, सेकंड जो ग्रुप आहे तो आपल्याला ॲज it is मिळाला आहे फोर थ्री टू. म्हणजे बाकीचे पण ग्रुप कसे पाहिजे आपल्याला? Four three two. Four three आहे, टू is missing. इथे थ्री टू आहे, स्टार्टिंग फोरने, four three two four three two. म्हणजे आपल्याला कोणते नंबर्स आहे? टू फोर फोर आणि थ्री. हे आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे. ऑप्शन नंबर सेकंड हे आपलं करेक्ट आहे. चला नेक्स्ट बघूया काय आहे. तर टू फोर सिक्स आणि एट. आता सिक्सची नंबरिंग वाढत गेली, एटची नंबर वाढत गेले. आपल्याला इथे ग्रुप क्रिएट करून नाही चालणार. तर ऑब्झर्वेशन बघा, one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen आणि सिक्स्टीन. टोटल आहे सिक्स्टीन नंबर. त्यापैकी one two three four one two three four one two three four same number दिसत आहेत. आपण ग्रुप न क्रिएट करता आपण काय करणार? तर बघा टू टू नंतर फोरचं सिक्सचं थ्री टाइम्स रिपिटेशन झाल्यानंतर एक लाईन एक स्पेस आहे. मग टू नंतर सपोज इथे फोर कन्सिडर केला थ्री टाइम्स, नंतर पुढे किती वन टू थ्री फोर आणि फाईव्ह टाइम्स रिपिटेशन होतं आहे. आता पुढे एटचं सेवन टाइम्स रिपिटेशन होईल, one two three four five six आणि seven. Prime number type repetition होतं आहे म्हणून आपली मिसिंग टर्म आहे four six eight. Option number first is correct. Next बघा nine number zero one zero one यांचं रिपिटेशन होतं आहे. त्या सिरीजमध्ये मोस्टली कोण दिसत आहे? झिरो आणि वन दिसत आहे. फर्स्ट आपण काउंट करणार कोणकोणते नंबर आहे. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen आणि नाईन्टीन. बघा काय होतं आहे, तर पहिला जो नंबर आहे तो आहे टेन, नंतर थ्रीचा ग्रुप क्रिएट केला, नंतर फोर नंबरचा केला, नंतर फाय नंबरचा ग्रुप क्रिएट केला आणि नंतर सिक्स नंबरचा ग्रुप क्रिएट केला उरलेला. इथे टेन आपण इथे याला हंड्रेड कन्सिडर करू शकतो, नंतर वन थाउजंड, टेन थाउजंड आणि वन लॅक असे पुढे ते वाढत जातील. म्हणजे आपली मिसिंग आहे झिरो झिरो आणि one, ten hundred thousand ten thousand आणि वन लॅक. म्हणजे आपली ऑप्शन करेक्ट काय असणार आहे? Zero zero one. Option number four is correct. Next बघा काय दिलेलं आहे क्वेश्चनमध्ये, थ्री टू थ्री टू यांचं रिपिटेशन होतं आहे. One two three four five six seven eight nine ten eleven आणि ट्वेल्व. ट्वेल्व नंबर्स आहे. तर आपण काय करणार, तर त्यांचे three into four three group create करायचे. थ्री थ्री यांचे किती ग्रुप क्रिएट होतील, तर फोर ग्रुप क्रिएट होतील. बघा one two three one two three one two three one two three.
किंवा फोरचा ग्रुप क्रिएट केला. फोरचे जर ग्रुप क्रिएट केले, आता थ्रीचा ग्रुप का नाही तर इथे त्यांची सिरीज आपल्याला नक्कीच कळत नाही. इथे थर्टी टू येतो आहे, इथे थ्री थ्री रिपीट होतो आहे, इथे टू होतो आहे. आपल्याला नक्की कॅल्क्युलेशन किंवा कन्क्लुजन निघत नाही कशाचं रिपिटेशन होतं आहे. मग आपण यांचे फोरचे ग्रुप जर क्रिएट केले, one two three four, one two three four, one two three four. बघा फर्स्ट ग्रुप आपल्याला रेडी मिळालेला आहे. बाकी जे से दो दोन ग्रुप आहे तो ते आपण तसे ॲडजस्ट करणार. Three two three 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 two three three, म्हणजे आपल्याला काय मिळेल थ्री टू थ्री आणि three three two three three three. Option number first हे आपलं करेक्ट असेल. नेक्स्ट बघा सिरीजमध्ये थ्री आणि टू दिसत आहेत आणि बाकी स्पेस आहे. आपण काय करणार, पहिले काउंट करणार किती नंबर्स आहे. One two three four five six seven eight nine ten eleven आणि ट्वेल्व. ट्वेल्व ग्रुप असतील तर आपण एकतर थ्री ग्रुप क्रिएट करायचे किंवा फोरचा एक ग्रुप क्रिएट करायचा किंवा थ्री नंबरचा एक ग्रुप क्रिएट करायचा. सपोज आपण थ्री नंबरचा एक ग्रुप क्रिएट केला, one two three one two three one two three one two three one two three. कोणाचं रिपिटेशन होतं आहे हे लक्षात येत नाही आहे. तर one two three four one two three four one two three four. आता बघा इथे मिडलचे नंबर मिळाले आपल्याला, काय आले थ्री टू, म्हणजे मिडलला कोण पाहिजे, टू आणि थ्री पाहिजे. टू थ्री मिडलला टू थ्री मिडलला टू थ्री ऑलरेडी आहे. आता सेकंड ग्रुपचं ऑब्झर्वेशन केलं तर स्टार्टिंग कशाने झाली, टूने, म्हणजे प्रत्येक ग्रुपची स्टार्टिंग पण कशाने व्हायला पाहिजे, टूने, म्हणून आपण तिथं टू घेतो. आणि ग्रुप फर्स्ट ग्रुपमध्ये बघा ग्रुपचा एंड लास्ट कशाने झाला आहे, थ्रीने, म्हणून थ्री आणि थ्री. म्हणजे आपले मिसिंग कोण कोण आहे, टू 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 थ्री आणि two three, two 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 three two three. Option number first हे आपलं करेक्ट ऑप्शन असेल. नेक्स्ट बघा क्वेश्चनमध्ये काय दिलं आहे, जे नंबर्स दिसत आहेत ते कोणते आहेत, तर थ्री आणि टू दिसत आहेत. बाकी एम्प्टी स्पेस आपण सगळे काउंट करणार. First one two three four five six seven eight nine ten eleven twelve, twelve numbers आहे टोटल. एकतर आपण त्यांचे थ्रीचा एक ग्रुप किंवा फोरचा एक ग्रुप याप्रमाणे ग्रुप क्रिएट करणार. आधी आपण थ्री नंबरचा ग्रुप बघूया, त्यावरून आपल्याला काही कन्क्लुजन मिळालं तर आपण तो ग्रुप कंटिन्यू ठेवतो किंवा नंतर फोरचा ग्रुप करायचा. One two three one two three one two three. इथे बघा वन टू थ्री ग्रुप केले तर आपल्याला इथे मिडलला टू आला, इथे थ्री आला, नंतर लास्ट थ्री, स्टार्टिंग थ्री. आपण फोरचे ग्रुप क्रिएट करूया. One two three four, one two three four. बघा आता काय होतं आहे, लास्टच्या ग्रुपमध्ये स्टार्टिंग कशाने झाली, थ्री थ्रीने, म्हणजे बाकी ग्रुपची पण स्टार्टिंग कशाने व्हायला पाहिजे होती, डबल थ्रीने. आपण इथे राईट करूया double three, three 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 झालं.
आता नंतर मिडलला बघा, फर्स्ट ग्रुपमध्ये मिडलला थ्री टू आहेत, म्हणजे प्रत्येक ग्रुपला मिडलला कोण पाहिजे? थ्री आणि two, three two three two. आणि सेकंड ग्रुपमध्ये ग्रुपचा एंड कशाने झाला आहे? टूने. म्हणजे आपली सिरीज कंप्लीट आहे. Three missing term is three two three two two two, three two three two. Option number फोरमध्ये आपल्याला ते दिसतं. इथं आपलं करेक्ट आन्सर मिळेल. नेक्स्ट सिरीज बघा काय आहे, फोर टू. मोस्टली कोण कोण दिसतंय? फोर आणि टू दिसतोय. फर्स्ट आपण काय करणार, ते नंबर काउंट करणार, one two three four five six seven eight nine ten eleven आणि ट्वेल्व. इथे पण आपल्याला ट्वेल्व नंबर मिळाला आहे. आपण थ्री नंबरचा एक ग्रुप करायचा किंवा फोर नंबरचा. फर्स्ट आपण थ्री नंबरचा ग्रुप क्रिएट करून बघूया. One two three one two three one two three one two three. इथे काही इथे दिसतंय फोर, इथे मध्ये टू आला आहे. आपण फोरचा ग्रुप जर क्रिएट केला, one two three four one two three four one two three four. बघा फर्स्ट थ्री नंबर ह्या सिरीजमध्ये काय आहे, फोर टू फोर. म्हणजे बाकी सिरीजमध्ये पण तेच नंबर पाहिजेत, four two four four two four four two four. आता ही सिरीज कंप्लीट झाली. बघा सेकंड सिरीज काय झाली ती, four two four two. First series पण कंप्लीट झाली, फोर टू फोर टू. लास्टची सिरीज काय असेल, फोर टू फोर नंतर इथे टू. म्हणजे आपले मिसिंग टर्म कोणकोणते आहेत, तर फोर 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 आणि टू कुठे दिसतंय, तर option number third is correct. Next question बघा, वन थ्री सेवन नाईन आणि फाईव्ह यांचं रिपिटेशन झालेलं आहे. किती नंबर्स आहे, वन थ्री सेवन फाईव्ह आणि नाईन. फोर नंबरचं रिपिटेशन झालेलं आहे. आपण फर्स्ट काउंट करणार सिरीजमध्ये किती नंबर्स दिलेले आहेत, one two three four five six seven eight nine ten eleven twelve आणि थर्टीन. सपोज आपण त्यांचा थ्रीचा ग्रुप क्रिएट केला तर काय मिळेल, one two three one two three one two three. Conclusion निघत नाही. वन टू थ्री फोर आणि five, one two three four five, one two three four फाईव्हचा group जर आपण क्रिएट केला तर काय मिळेल, फर्स्ट लास्टला बघा काय आहे, वन थर्टी फाय, म्हणजे इथे पण वन थर्टी फाय, म्हणजे आपला ग्रुप काय होतोय one three five seven nine. मिडलचा group काय होणार आहे, लास्टच्या टर्म काय असेल seven nine, first starting one, म्हणजे missing term is five one seven and nine. Option number third is correct. Next question बघा, सिरीजमध्ये दिसत आहेत थ्री आणि फोर यांचं रिपिटेशन आहे, थ्री फोर थ्री फोर.
फर्स्ट आपण काउंट करणार सिरीजमध्ये किती नंबर्स दिलेले आहेत, तर one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen आणि फोर्टीन नंबर आहे. Fourteen number one two one two one two one two thirty three नाही होत. थ्रीचा ग्रुप जर क्रिएट केला one two three one two three one two three, इथे पण काय होतं आहे, ग्रुप्स चेंज होतो आहे. मग आपण फोरचा ग्रुप क्रिएट करूया. One two three four one two three four one two three four. बघा three four three four three four आणि थ्री थ्री. लास्टला कोण आहे number? Three three number continuously आहेत लास्टला. फक्त मिडलचा नंबर काय होतोय, चेंज होतोय. इथे थ्री फोर होता, पुढे तो काय झाला फोर थ्री, नंतर पण तो काय होणार आहे फोर थ्री. थ्री फोर होता तो four three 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 as it is, four three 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 as it is. नंतर तर परत तो काय झाला थ्री फोर आणि पुढे थ्री थ्री, म्हणजे आपले मिसिंग टर्म असणार आहे थ्री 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 आणि three. Option number second is correct. Video आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank.